नाही राहिलेली माणसाची माणसाला, ओढ नाही राहिलेली माणसांची माणसाला, दुःख सारे सांग आता अंतरीचे विठ्ठलाला, दुःख सारे सांग आता अंतरीचे विठ्ठलाला.
वा वा. वा वा वा. वा वा.
पुढचा शेर घेते. शेण मातीच्या घरातच लेकरे घडली सुसंस्कृत, शेण मातीच्या घरातच लेकरे घडली सुसं सुसंस्कृत, वाढल्या कॉन्क्रीट भिंती कोण नाही आसऱ्याला, वाढल्या कॉन्क्रीट भिंती कोण नाही आसऱ्याला.
हम्म. वा वा. वा वा. सुंदर शेर मॅडम. वा वा वा. वा वा.
पुढचा शेर बघा शेवटचा. जाणल्यावर बुद्ध कळतो, जाणल्यावर बुद्ध कळतो जीवनाचा सार थोडा, जाणल्यावर बुद्ध कळतो जीवनाचा सार थोडा, ग्रंथ सारे वाचल्यावर बोलतो इतिहास त्याला, ग्रंथ सारे वाचल्यावर बोलतो इतिहास त्याला.
वा वा. वा वा. वा वा वा. सुंदर सुंदर.
धन्यवाद सर. पुढची गझल घेते.
इर्शाद.
तिला तिला छळले समाजाने, तिला छळले समाजाने, घराला भार झाली ती, तिला छळले समाजाने, घराला भार झाली ती, जीवाचे रान करताना कधी आधार झाली ती.
हम्म. वा वा वा.
पुढचा शेर बघा. भुईची तापता माती, भुईची तापता माती, जलाची धार होते ती, भुईची तापता माती, जलाची धार होते ती, मनाच्या उंच आकाशी उडाली घार झाली ती, मनाच्या उंच आकाशी उडाली घार झाली ती.
वा. वा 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 वा. घार झाली. वा.
पुढचा शेर घेते. व्यथाना घेत खांद्यावर, व्यथाना घेत खांद्यावर, किती झुंजार बनली ती, व्यथाना घेत खांद्यावर किती झुंजार बनली ती, जगावर राज्य करणारी आता तलवार झाली ती, जगावर राज्य करणारी आता तलवार झाली ती.
हम्म. हम्म. क्या बात है. वा वा वा. तलवार झाली ती.
पुढचा शेर घेते. धुराने जन्म गुदमरला, धुराने जन्म गुदमरला, कळाने श्वास थांबवला, धुराने जन्म गुदमरला, कळाने श्वास थांबवला, कुणाला दिव्य ते दिसले परंतु पार झाली ती, कुणाला दिव्य ते दिसले परंतु पार झाली ती.
वा. वा वा.
आणि शेवटचा शेर घेते.
इर्शाद.
विचाराने किती भक्कम तिने केले स्वतःला, विचाराने किती भक्कम तिने केले स्वतःला, घराच्या मंदिराला बघ नवा अवतार झाली ती, घराच्या मंदिराला बघ नवा अवतार झाली ती, तिला छळले समाजाने घराला भार झाली ती, जीवाचे रान करताना कधी आधार झाली ती.
हम्म. वा वा वा, सुंदर सुंदर. वा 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 वा, खूप सुंदर, खूप सुंदर गझल.
धन्यवाद सर.
जोरदार टाळ्या मॅडमसाठी. घराच्या मंदिराला बघ नवा अवतार झाली ती. अवतार या शब्दावर मला माझा एक.